नवापूर येथील डॉ.नितीन कुमार माळी यांचा योग आणि निसर्गोपचाराच्या प्रचारासंबंधी दिल्लीत सत्कार. 15 वर्षाच्या योग आणि निसर्गोपचाराच्या प्रामाणिक सेवेच्या योगदानाची दखल. इंटरनॅशनल नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशन व सूर्या फाउंडेशन, नवी दिल्ली यांनी नुकताच नवापूर येथील शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील प्राध्यापक तसेच इंटरनॅशनल नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशनच्या संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने 21 जून हा जागतिक योग दिवस वेगवेगळ्या 12 ठिकाणी आयोजित करून यशस्वीरित्या संपन्न करण्यात घवघवीत यश मिळविले. तसेच आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्ताने योग आणि निसर्गोपचाराचा प्रचार आणि प्रसार गेल्या 15 वर्षापासून सातत्याने करीत असल्याचा संघटनेचा अभिमान म्हणून इंटरनॅशनल नॅचरल ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनंत बिरादार, संपादक अशोक तोर, त्रिभुवन सिंग, कृष्णा नामदेव तसेच इतर पदाधिकारी यांनी जाहीर सत्कार. या प्रसंगी सूर्य फाउंडेशनचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. मेरा गाव मेरा तीर्थ या सुभाषिताप्रमाणे आपल्या कर्मभूमीत प्रामाणिक प्रयत्न करत असल्याचा सार्थ अभिमान आम्हाला प्रामाणिक कार्यकर्ता दिसतो, असे सुतोवाच राष्ट्रीय अध्यक्ष आनंद बिरादार यांनी केले. या घवघवीत यशाचे संपूर्ण योगदान माझ्या सर्व ग्रामीण आदिवासी विभाग म्हणजेच नंदुरबार जिल्ह्याला तसेच मला प्रतिसाद देणाऱ्या सर्व योगा साधकांना जात असल्याची भावना डॉक्टर माळी यांनी व्यक्त केली. डॉ.नितीन कुमार माळी यांच्या प्रामाणिक कार्याचा झालेल्या सत्काराबद्दल तसेच मिळवलेल्या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री स्वरूपसिंग नाईक, कार्यकारी अध्यक्ष आमदार शिरीषकुमार नाईक, उपाध्यक्ष हरीशभाई अग्रवाल, सचिव तानाजीराव वळवी, कोषाध्यक्ष आरिफभाई बलेसरिया, सहसचिव अजय पाटील तसेच सर्व संचालक, INOचे महाराष्ट्र कार्यकारी संचालक परमपूज्य शिवानंद महाराज नाशिक, नवापूर बीएड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच शिक्षण क्षेत्रातील विविध मान्यवरांनी अभिनंदन केले.